रात्रीचे दोन वाजून बारा मिनिटं झालेले आहेत आणि संगमवरती आलेलो आहे आपण. नंतर पाठव एकदा, आता एकदा लिंक शेवट, एकदा लिंक पाठव ना शेवटची ही आता तो युट्यूबची माझ्यावाली
काय कुठली लिंक? कुणाची? तुझ्या आणि कुणाला पाठवायची?
मला पाठव, मला व्हॉट्सअप.
काय दर्जा? मला आली झोप आता.
झोपायचं आता जायचंच आहे. हम्म. बोल.
कुठला दर्जा होता ॲनिमल?
यूज कर बरं बरं. पाणी आता चालू आहे ती कुठे मग? तुम्हाला वाट शेअर कर ना, लिंक शेअर पाहिजे. नाही
शेअरचा ऑप्शन कुठे आहे?
ये बाबा, झोपल्यावर काय सुधारणा तुला.
झोप यायला लागले, मी झोकांडायला लागले माहिती आहे का, म्हणून म्हणतोय.
जा चल, मी पण झोकांडलं लागलोय, जाऊ ना आता.
याच्यात आपण गारठू अजून आणि अजून गार लागेल पहाटे पहाटे.
मग कुठं जायचं आता?
कुठं झोपायचं म्हणून म्हणतोय आपल्याला इथं कधी उद्या यायचंय संगम घाट घाटावर यायचंय उद्या.
अहो, हे बघ कसली झोपली. वर वर तिकडे हो, याच्यावर झोपू. वर जाऊ ना मग.
तू सकाळी आंघोळ करणार आहे का?
हा मग
नको ना बाबा, डायरेक्ट उद्या, डायरेक्ट एकदाच.
मी पण उद्या. मला पाठवलीच नाही, आलीच नाही. आली आली.
आणि सकाळी तोंड बिंड धुवून.
कुठं माणसाला काय तूच पाठवले, मी नाही काय केला.
अबे नाही आली लिंक, पाठवलीच नाही तुम्हाला. पाठव ना व्हॉट्सअपला, गेलाच नाही बाळा तू. मी शेअर करून दिली म्हणजे तुझ्या फोन. इकडून ये बाबा.
आली बघ टाकली.
हा आली. याला नाही बाबा पाऊस.
लय गार वाजायला लागला इथं. चला बाबा मी गाराटलो.
नाही नाही गाडी.
काय कुठे कुठे चालू गेले ते काय नाही.
कुठे बोल आता.
कुठं लावायचं गाडी लावते इथं.
गाडी राहू दे ना मग, गाडीचं काय आपल्याला आता.
चला कुठं पण मध्ये रूम बिम बघ ना कुठं दिसल आतमध्ये.
चल ना आतमध्ये, तिकडे जाऊ चल.
हा ते म्हणजे कसं तेवढाच हे होईल.
चल ना मग. ते काय आहे काय माहित, सिंदूर वाटतंय. सिंदूर आहे सिंदूर.
इथं दुकान आहे, झोपायचा पॉईंट नाही इथं.
जा मग कुठे चला खायला काहीतरी बघू, खाऊ काहीतरी.
हा काय भूक लागली का? खाऊन झोपलं तर भाऊ सकाळी नऊ वाजता उठलो.
दहा वाजता उठून
डॉमिनोज आला.
तिथं नको लय येड्या.
डॉमिनोज वाला आला इथं.
तिथं काय
चाय चाय
शाळा नाही खायचं आपल्याला. तिकडे पुढं काय, इथं काय,
काय लावलं काय पेज बर्गर काय पुरी भाजी
कुठे पुरी भाजी विचार बरं आहे का? विचार ना पुरी भाजी आहे का?
तिकडे काय बघ ना टमाटर चाट.
चल संपलंय सगळं तिकडलं, संपलंय झोपलंय काय. अरे पहिले खा थोडस,
खावायला मला नको खायला, ते खाल्लं तर मला माहिती आहे मी उठणार नाही.
भूक लागली. अरे थोडस
नको नको तुला खायचं.
सकाळी उठून खाऊ असं.
आता थोडंसं तर झोपण्यापुरतं खाल्लं तर गरम होईन
नाही यार, ते तसे तसे अबे तसे झोपच येणार नाही बाबा माहिती, लय गरम होईल.
यार. काय राव, बरं मग नको मग चल.
तुला खायचे का? खा खरंच खा. अबे का माहिती का, सकाळी मग परत भूक लागते उठल्या उठल्या.
हा मग सकाळी परत खा, एवढं काय.
आता नाही हे काय नूडल्स
हे बंद आहे,
पुढं
हे पण बंद आहे.
सगळं बंद करून ठेवलं टायमिंग.
झोपले सगळे. चला आता काय नाही.
कुठं खाली नाही का जागा झोपायला कुठं
बोटीने जायचं आपल्याला तिकडं.
अजून टायमिंग आहे.
कधी जायचं मग?
अहो पाच सहाच्या दरम्यान असे पक्षी बिक्षी येतात ना भारी.
कुठं जायचं? लय लय गार असतो ना आता.
हा मग तेच म्हणतोय, कुठे इथं तिथं नाही का टेंट वगैरे कुठं?
टेंट नाही, टेंट तिकडेच, तिकडं खाली तिकडं फार जावं लागेल.
इथं कुठं ते तिथं वर रूमच त्या बघ बरं, इथं वर काय, इथं वर काय वॉशरूमच का?
चल चल ना तिकडे जाऊ मग आता.
बाथरूम.
अयो वाट लागली बघ.
हा
येड्या.
जरा याच्यात
हे बघा. आणि ते आता मला हे द्या बाळा पळायला.
हम्म. आता असं झोपणार आहे मी आता.
येड्या नको करू, गार वाज पळ.
तू तसं झोपते बा. नाही ब्लँकेट एक खाली आतरायला लागेल, एक वरून घ्यावं लागेल कालच्या सारखं.
मग तुला गाडीवर दिले फक्त. नाही नाही, हे मला दे वरच फक्त.
पण इथं जागा नाही, इथं काय नाही.
हा मला पण वरच. असंच कुठेतरी जागा बघायची, पुढे आणायची. वा
बघ ना अबे इथं.